मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळीला दूध कमी असेल तर त्या पिल्लाला दूध आपण कशा पद्धतीने पाजायला पाहिजे, म्हणजे कृत्रिम आपण चीक किंवा दूध कसं तयार करायचं किंवा त्या पिल्लाला दूध पाजण्यासाठी किंवा शेळीला दूध येण्यासाठी उपाययोजना कशा प्रकारे करायच्या ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, आपण जो चारा तयार केलेला आहे म्हणजे आपण कंटिन्यू ह्या चाऱ्यावरती खुराकावरती व्हिडिओ बनवत आलेलो आहे. जसं की रेशन बॅलन्स केलेला खुराक, सकस चारा, ओला चारा आणि सुका चारा, हा जर चारा तुम्ही व्यवस्थित जर दिला आणि त्या शेळीचं जंतनाशक व्यवस्थित केलं, टायमाला केलं, गाभण सेप आहे, भाकड सेप आहे, जंतनाशक जर केलं तर त्या शेळीला दूध येत असतं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या नॅचरल पद्धतीने होत असतात. असं नाही की शेळीला तुम्ही चारा खुराक देताय तरी पण दूध कमी आहे, असं होत नाही. तर आपण कुठंतरी कमी पडत असतो, तर त्याच्यामुळे काय होतंय की शेळीला दूध कमी असतं. म्हणजे जसं की काय होतंय की आपण शेळी वेल्यानंतर प्रॉपर व्यवस्थित रेस्ट टाइम देत नाही. शेळी वेली आणि लगेच ती शेळी एकविसाव्या दिवशी माझाव आली का लगेच आपण क्रॉस केलं, त्याच्यामुळे पुढं हा प्रॉब्लेम दिसून येतो. त्याच्यानंतर शेळीच्या गाभण काळात जर आपण व्यवस्थित खुराक नाही दिला, जसं जसं गाभण काळ वाढेल तसं तसं खुराक नाही दिला, चारा नाही दिला, तर त्याच्यानंतर काय होतं की शेळी वेल्यानंतर दूध कमी पडतं किंवा शेळीच्या डिलिव्हरीच्या शेवटच्या टायमामध्ये आपण खुराक चारा जास्त देणं गरजेचं आहे. त्यावेळेस पिल्लाची वाढ जास्त होत असते आणि त्या टायमाला जर तुम्ही चारा कमी दिला किंवा त्या टायमाला जर ट्रेस असेल शेळीच्या शरीरावरती आणि लवकर जर शेळी वेली तर त्याच्यामुळेही त्या शेळीला दूध कमी येत असतं. तर दूध वाढवण्यासाठी बेसिक आधी सुरुवातीला तुम्हाला सांगतो, तर चारा खुराक व्यवस्थित द्या. चारा खुराक जर तुम्ही व्यवस्थित दिला तर पुढच्या भानगडी करायची गरज पडत नाही. तर आता आपण म्हणजे सगळ्याच गोष्टीचा विचार करणार आहे. हे सगळं कॅल्शियम आणि टॉनिक आणि नंतर एवढं करण्यापेक्षा आधी जर तुम्ही व्यवस्थित केलं तर काय अडचण येत नाही. आणि ह्याच्यामध्ये आपलं औषधाचं नियोजन आहे की पहिले दहा दिवस लिव्हर टॉनिक, त्याच्यानंतरचं दहा दिवस कॅल्शियम आणि त्याच्यानंतरचं दहा दिवस मल्टीव्हिटॅमिन्स. जर तुम्हाला वाटलं तर समजा तिसऱ्या महिन्याची ते तीन महिने शेळी गाभण आहे आणि त्या शेळीची शेळीच्या शरीरावर ते अशक्तपणा, विकनेस असा जास्त दिसतोय, तर त्यावेळेस तुम्ही तीस दिवस ते औषध उपचार करू शकता, त्यानं फरक पडू पडू शकतो किंवा तो अशक्तपणा त्याच्यामुळे दूर होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहे त्या शेळीला दूध कमी आहे आणि दूध येण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, कोणती गोष्टी करायला पाहिजे त्याच्यामुळं, किंवा कोणता चारा खुराक द्यायला पाहिजे त्याच्यामुळे त्या शेळीला दूध येईल. तर मित्रांनो, त्या शेळीला दूध जर कमी असेल तर शेळी वेल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर त्या शेळीचं जंतनाशक करून घ्या. जंतनाशकमध्ये शेळी वेलेले म्हणले वेलेले आहे म्हणल्यावर काय, भाकड शेळी आहे, तर त्या भाकड शेळीला तुम्ही अल्बोमार जे औषध आहे तर ते अल्बोमार औषध देऊन घ्या. तर अल्बोमारचं प्रमाण आहे दहा किलोला दोन ते तीन एम एलचं प्रमाण आहे, त्याच्यानुसार तुम्ही जंतनाशक करून घेणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. जंतनाशक दिल्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे, त्या शेळीला कॅल्शियम देणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. ज्यावेळेस त्या शेळीची डिलिव्हरी होत असते तर त्यावेळेस त्या शेळीच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता दिसून येत असते आणि त्या दुधातून वगैरे ते कॅल्शियम कमी होत असतं, तर त्यासाठी त्या शेळीला तुम्ही कॅल्शियम देणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे.
कॅल्शियममध्ये जसं की ऑस्टोवेट आहे, हिमकॅला आहे, कॅल्डी प्लस आहे, हे कोणत्याही कंपनीचं तुम्ही कॅल्शियम आणू शकता आणि ते कॅल्शियम त्या शेळीला सर्वसाधारण पंधरा ते वीस एम एल दिवसातून तुम्ही एकदा दहा दिवस कंटिन्यू देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्या कॅल्शियम सोबत मल्टीव्हिटॅमिन्स म्हणजे जसं की मल्टीस्टार वगैरे हे जे औषध आहे हे औषधही तुम्ही देणं गरजेचं आहे. मल्टीस्टारचं प्रमाण आहे पाच एम एल, तुम्ही कंटिन्यू दहा दिवस ते द्या. सकाळी कॅल्शियम द्या, संध्याकाळी मल्टीस्टार औषध द्या. तर हे दूध वाढवण्यासाठी आपण औषधं बघितली. दूध वाढण्यासाठी आपण खुराक वाढवणंही खूप महत्त्वाचं आहे. तर खुराकात आपण रेशन बॅलन्स केलेला जो खुराक आहे, मका, गहू, हरभरा, सोयाबीन, खपरी, सरकी आणि मिनरल मिक्सचर, हा खुराक फॉर्म्युलानुसार खुराक शेळीला द्या. पण ह्याच्यामध्ये तुम्ही सर्वसाधारण जसं की सरकी पेंड आहे, सरकी पेंड थोडीशी वाढवा, शेंगदाणा पेंड वाढवा आणि मका वाढवा. हे तीन दोन तीन गोष्टी वाढवल्यामुळं, घटक वाढवल्यामुळं काय होतं की त्या शेळीला दूध वाढण्यासाठी मदत होते. तर खुराकामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी चेंज करा. आणि आता आपण चाऱ्यामध्ये बघूया. तर चाऱ्यामध्ये काय करायला पाहिजे, मेथी घासाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवणं गरजेचं आहे. मेथी घास आणि मार्वेल हे दोन चारा पिकं आहेत, ते शेळीला दूध येण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि रिझल्ट हे खूप जबरदस्त मिळतोय. तर त्या शेळीला तुम्ही मेथी घास आणि मार्वेल हे जे चारा पीक आहे तर त्यामध्ये वाढवा, त्याच्यामुळे दूध येण्यासाठी मदत होईल. सुका चारा तुम्ही एक टाइम द्या. तर अशा प्रकारचं नियोजन तुम्ही करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण काय स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बघणार आहे. त्या शेळीला दूध कमी आहे, दूध वाढवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि दूध का कमी असतं ह्याही गोष्टी बघितल्यात. कारण स्ट्रेस वगैरे असल्यामुळे शेळीला दूध कमी असतं आणि दूध वाढवण्यासाठी आपण अशा प्रकारचं नियोजन करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारचं जर चारा खुराक तुम्ही दिलं तर सर्वसाधारण एक दहा ते पंधरा दिवसानंतर त्या शेळीला हळूहळू दूध येऊ शकतं. असं नाही की आज चारा देताना उद्या दूध येतं, असं लगेच होत नाही, थोडासा टाइम जात असतो त्याच्यातून रिकवर होण्यासाठी. तर मित्रांनो अशा प्रकारचं नियोजन करा. तुमच्या जर शेळ्यांना दूध कमी येत असेल आणि शेळी जर वेलेल्या असेल तर त्यावेळेस अशा प्रकारचं नियोजन करा, निश्चित चांगला फायदा होणार आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की त्या पिल्लाला आपण बॉटलनं दूध कसं पाजायचं आणि दुधामध्ये शेळीचं दूध घ्यायचं, गाईचं दूध घ्यायचं किंवा कशाचं दूध घ्यायचं, हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.